क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, शुभ सकाळ. झाला का नाही चहा पाणी वगैरे? उठले की नाही आपले मित्र, बहीण, भाऊ सर्वच? तर आज 2 दिवस झालं, अजून पाऊस सारखा चालूच आहे. बाहेर निघावंसं वाटणार झालं आणि मुलाची परीक्षा असल्यामुळं मुलाला घेऊन जाणं शाळेला गरजेचंच आहे. बघू शकता बघा, पाऊस अजून चालूच आहे बारीक बारीक. थेंब थोडं बारीक बारीक दिसतात ना, पण बाहेर पडलं की सारखा चालू, बाहेर पडलं की सारखा चालू. असं वाटते आज उजडल, उद्या उजडल, काय उघडायचं ध्यानच नाही पावसाचं. रोडवर पण कसलं झालं बघा, आमच्या कॉलनीमधलं आहे हे, कडेपर्यंत दिसते का ओलं ओलं सगळंच. तर मित्रांनो, तुमच्याकडला उघडला आहे का नाही पाऊस, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. मुलं अजून निघायची शाळेला, जेवण करतोय. चला तर मग जय भीम.